नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांकरता एक मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. 1 लाख शिक्षकांना टीईटीतून सूट मिळण्याची शक्यता आहे आणि याचा निर्णय उद्या म्हणजे 11 सप्टेंबरच्या बैठकीत होण्याची पूर्ण शक्यता वर्तवण्यात येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या आठवड्यात महाराष्ट्र सरकार आणि अंजुमान इशायत ए तामीर ट्रस्ट यांच्यातील खटल्यात न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि मनमोहन यांचा समावेश असलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने निर्णय दिला की 2009च्या शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत 2011 पासून देशभर लागू केलेल्या नियमानुसार सर्व सेवारत शिक्षकांनी टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. राज्यात सध्या 1,35,000 प्राथमिक शिक्षक कार्यरत आहेत. यापैकी 25,000 शिक्षकांची 5 वर्षाची सेवा शिल्लक आहे. अशा शिक्षकांना टीईटीतून वगळण्यात आले आहे. शिवाय टीईटी उत्तीर्ण झालेले 10,000हून शिक्षक आहेत. उर्वरित 1 लाख शिक्षक 2011 पूर्वी नियुक्त झालेले आहेत. म्हणजे 2008, 2005, 2001, 1997 मध्ये नियुक्त झालेल्या 1 लाख शिक्षकांसाठी आता टीईटी अनिवार्य आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशातून त्यांना वगळण्यासाठी सरकार नवा कायदा करण्याची शक्यता आहे. अल्पसंख्याक शिक्षण संस्थांमधील शिक्षक वगळून राज्यातील उर्वरित सुमारे 1 लाख शिक्षकांना टीईटी द्यावी लागण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने सर्व सेवारत शिक्षकांनी टीईटी लिहावीच लागेल असा आदेश दिला आहे. त्याला अनुसरून ही परीक्षा द्यावी लागणार असून त्यावर पर्याय शोधण्याचा प्रयत्न राज्य मंत्रिमंडळ करत आहे. या लाखभर शिक्षकांना टीईटी मधून सूट देण्याचा निर्णय हा उद्या 11 सप्टेंबरच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. कायदेशीर तज्ज्ञांचा सल्ला काय आहे पहा मित्रांनो. कर्नाटक नागरी सेवा नियम KCSR 1966 आणि 1977 नुसार कोणत्याही पदासाठी भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तात्पुरते निकष कर्मचाऱ्यांवर लादता येणार नाही. त्यामुळे 2009चे RTE नियम आणि 2011चे TET नियम त्यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना लादणे योग्य नाही असे काय सांगत कायदा विभागाने सरकारला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशातून राज्यातील 1 लाख शिक्षकांना सूट देण्याचा आणि विशेष नियुक्ती कायदा आणण्याचा सल्ला दिल्याचे कळते. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने शिक्षकांना धक्का बसला आहे. आता 25 ते 30 वर्षे सेवा केलेल्या शिक्षकांना आता टीईटीला सामोरे जावे लागणे योग्य नाही असे त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे तोडगा काढण्यासाठी सरकारशी चर्चा सुरू आहे. सर्वोच्च निकाल काय आहे पहा मित्रांनो. शिक्षक सेवेत असतील तर त्यांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावे लागणार आहे, अन्यथा स्वेच्छा निवृत्ती किंवा सक्तीची निवृत्ती सर्व फायद्यांसह घेऊ शकतात. ज्यांच्या सेवेची फक्त 5 वर्षे शिल्लक आहे त्यांना टीईटी सक्तीची नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.